नमस्कार मित्रांनो, आज टिफिनसाठी chicken बनवतीये. न वाटण न घाटण, अगदी सोप्या पद्धतीने आणि एका नवीन पद्धतीमध्ये. संपूर्ण व्हिडिओ नक्की बघा, तुम्हाला ही recipe प्रचंड आवडेल. मी चिकनसाठी साहित्य घेतले, 2 टॅमॅटो कापून घेतलेत, एक कांदा कापून घेतलाय, इकडे नारळाचं दूध काढून घेतलेलं आहे, लसूण आणि अद्रक टेचून घेतलंय, मिरच्या अख्ख्याच घेतल्यात, घरगुती मसाला, काश्मीरी मिरची पावडर, खडे मसाले घेतलेत, इकडे हळद घेतली, कसुरी मेथी आणि चवीनुसार मीठ घेतलंय. अगोदर आहे ना ह्या चिकनला मीठ लावून टाकून घेते, थोडी हळद टाकते, घरगुती मसाला टाकते आणि आता हे छान लावून घेते. अगोदर तेल टाकून हे जे chicken हळद मीठ लावून ठेवलेलं आहे ना, हे मी फ्राय करून घेते. अगोदर तेल तापलेलं आहे, त्याच्यामध्ये chicken टाकून छान फ्राय करून घेते. एक बाजूनी chicken फ्राय झालेलं आहे, पलटी करून घेते. Chicken फ्राय झालेलं आहे, काढून घेते. चिकनचे तुकडे सगळे फ्राय करून घेते. ते आपल्याला जास्तही नाही करायचंय फ्राय. Chicken बघा आपलं छान फ्राय झालेलं आहे. चिकन तळून तेल राहिलं होतं ना, त्याच्यातच थोडंसं तेल टाकते, जास्त नाही टाकत आहे. अख्खे मसाले जे घेतलेत ना, तेजपत्ता, लवंग, दालचिनी, हिरवी वेलची आणि मोठी वेलची, ते टाकून घेते अगोदर. कांदा टाकते, मीठ टाकतेय. कांदा छान मऊसर झालेला आहे. जे मसाले घेतलेत ना, काश्मीरी मिरची पावडर आणि घरगुती मसाला, तो टाकतेय. हळद टाकते, अद्रक आणि लसूण घेतली होती ती टाकते.
टॅमॅटो जो घेतला होता कापून तो टाकते आता. आता एक 5 मिनिटासाठी आहे ना मंद आचेवर ठेवून देते. बघूया मसाला. आता याच्यात आहे ना थोडंसं पाणी टाकते. तुम्ही दही टाकू शकता, पण गरमी अफाट असल्यामुळं मी दही टाकत नाहीये. एक 2 मिनिटासाठी झाकण ठेवते. 2 मिनिटं झालेली आहेत. कलर बघा किती जबरदस्त आलेला आहे. आपला टॅमॅटो सुद्धा मॅश झालेला आहे. मी टॅमॅटोची प्युरी करून घेतली नव्हती. आता ज्या हिरव्या मिरच्या घेतल्या होत्या ना त्या टाकते आणि थोडी काळी मिरी घेतली आहे मी पावडर, ती टाकते. आता जे chicken फ्राय करून घेतलं होतं ते chicken टाकते. हे मग मस्त मिक्स करून घ्यायचे. chicken छान मिक्स झाले. थोडंसं पाणी टाकून आहे ना त्याला एक 10 मिनिटासाठी शिजून देणार आहे. काही वेळेला chicken लवकर शिजतं, म्हणजे परफेक्ट टाइम असा नसतो. फ्राय केलेला आहे त्याच्यामुळे कदाचित कमी वेळ सुद्धा लागू शकतो. आता हे झाकण लावून ठेवून देते.
चिकनचा कलर बघू शकताय तुम्ही, एक नंबर आलेला आहे. दही टाकलं असतं तर आणखीन ते छान झालं असतं, पण काय आहे ना, आता गरमी जास्त असल्यामुळं भीती वाटते दही टाकायला. आता जे नारळाचं दूध घेतलं होतं ना, ते दूध मी याच्यात मिक्स करतेय. चिकन फ्राय केलेलं असल्यामुळं ते पटकन शिजणार आहे, झटपट होणारी डिश आहे ही. कसुरी मेथी टाकतेय आणि थोडीशी कोथिंबीर टाकून नारळाचं दूध टाकल्यामुळे 5 मिनिटं हे शिजवून देते. बघूया, बघू शकताय किती जबरदस्त तयार झालेलं आहे. गॅस फुल करते आता. एक पीस काढून बघूया चिकन शिजलंय की नाही. बघू शकताय किती छान चिकन शिजलेलं आहे. एक 2 मिनिटं गॅस चालू ठेवून बंद करते. पण आपलं छान तयार झालेलं आहे, गॅस बंद करते. आणि एक 2 मिनिटासाठी आहे ना हे असंच कव्हर करून ठेवते. एक वेगळ्या आणि सोप्या पद्धतीने ही चिकनची recipe, ही recipe तुम्हाला आवडली असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि त्याचबरोबर स्वतःची काळजी घ्या. Thank you. आणि ही डिश तुमच्या घरी नक्की बनवून मला कमेंटमध्ये कळवा बरं का.